Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, विक्रम आणि मालिनीचा तिसरा मुलगा युग अचानक कोणालाही न सांगता घरी येतो. त्याला पाहून घरच्यांना खूप आनंद होतो. जीवा आणि पार्थ तर त्याला उचलून घेऊन त्याचे खूप लाड करत असतात. तेवढ्या तिथे वसुंधरा आणि रम्या येतात. त्यांना बघून युगला खूप धक्का बसतो. तो म्हणतो, आत्या तुम्ही या अवतारात? तेव्हा मानिनी युगला अडवत म्हणते, त्यांची तीच जागा आहे आणि आजपासून तू तिला आत्या वगैरे काहीही म्हणायचं नाहीये, त्यांचा आपला काहीही संबंध नाहीये. आणि मानिनी पुढे म्हणतात, आता माझ्या दोन मुलांच्या आयुष्याचा खेळखंडोबा करून तर झालाच आहे, आता तुझ्याही आयुष्याच्या मागे लागतील, त्यामुळे त्यांच्यापासून शक्य होईल तेवढं लांब राहा. युगला नेमकं काय झालं हे काही कळत नाही, पण मानिनीच्या तोंडून असं ऐकल्यानंतर युगला खूप मोठा धक्का बसतो. तो विचार करत आहे हे बघितल्यानंतर विक्रम त्याला म्हणतात की अरे आलाय सर, फ्रेश होऊन घे, देवबाप्पाचा आशीर्वाद घे, चला आपण सगळेजण बसून निवांत जेवूया. मग युग देवबाप्पाचं दर्शन घ्यायला निघून जातो.